दक्षिणेतला मेगास्टार अल्लू अर्जुन याची क्रेज दक्षिणेसह भारतात आणि जगभरात आहे. त्याच्या सुपर डुपर हिट पुष्पा पिक्चरमधला झुकेगा नहीं साला हा डायलॉग देखील तुफान गाजला. रिल लाईफमध्ये या डायलॉगवर तुफान टाळ्या मिळवणाऱ्या पुष्पा उर्फ अल्लू अर्जुनला कानून के हाथ कितने लंबे होते है याचा अनुभव का आलाय आणि काय आहे हैदराबादचं चेंगराचेंगरी प्रकरण, पाहूयात.
झुकेगा नहीं साला असं रील लाईफमध्ये म्हणणारा पुष्पा उर्फ अल्लू अर्जुनला कानून के हाथ कितने लंबे होते है याचा अनुभव आला. चेंगराचेंगरी प्रकरणात गुन्हा दाखल झालेल्या अल्लू अर्जुनला पोलिसांनी त्याच्या घरातून अटक केली. हैदराबादमधील संध्या चित्रपटगृहात पुष्पा 2 चित्रपटाच्या स्क्रीनिंग दरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीत 35 वर्षीय महिला रेवती यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी अभिनेता अल्लू अर्जुनसह अनेकांना जबाबदार धरण्यात आलं. आज अल्लू अर्जुनला अटक करून त्याला न्यायालयानं 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली होती. मात्र तासाभरात झुकेगा नहीं म्हणत अल्लू अर्जुननं हायकोर्टात जामिनासाठी अर्ज केला आणि त्याला 4 आठवड्यांचा अंतरिम जामीन मंजूर झालाय. पुष्पा 2 सिनेमा रिलीज झाल्यापासूनच अल्लू अर्जुनची एक झलक बघण्यासाठी चाहते गर्दी करतायत. 4 डिसेंबरला संध्या थिएटरमध्ये पुष्पा 2 या चित्रपटाचा प्रीमियर आयोजित करण्यात आला होता. यावेळी अल्लू अर्जुनची एक झलक पाहण्यासाठी चाहत्यांनी तुंबड गर्दी केली होती. याच गर्दीत या महिलेनं आपला जीव गमावला. आज 9 दिवसांनी अल्लू अर्जुनला बेडरूममधून अटक करण्यात आली. अटक होण्याआधी त्याला स्पेशल ट्रीटमेंट दिल्याचं पाहायला मिळालं. अल्लू चहा पीत पीत घराच्या बाहेर निघाला आणि त्याची पत्नी स्वातीला सी ऑफ करून तो पोलिसांबरोबर निघाला. हा व्हिडिओ व्हायरल होताच अल्लू अर्जुन अरेस्ट हा हॅशटॅग ट्रेंड होऊ लागला. पुष्पा झुकेगा नहीं हा डायलॉग आठवून चाहत्यांनी सोशल मीडियावर त्याच्या अटकेला षडयंत्र म्हणायला सुरुवात केली. अभिनेता वरुण धवननेही अल्लू अर्जुनच्या अटकेवर प्रश्न उपस्थित केला आणि ही जबाबदारी अभिनेत्यांची नसल्याचं सांगितलं.
सेफ्टी प्रोटोकॉल्स है, वो हर चीज एक एक्टर सिर्फ अपने ऊपर नहीं ले सकता है. We can tell people around us, जैसे कि हम लोग अभी आप मैं इसी के बात कर सकता हूँ, जो हादसा हुआ है वो बहुत दर्दनाक है, very sorry, send my condolences, but at the same time I think जो आप ब्लेम है सिर्फ एक इंसान पे नहीं डाल सकते.
ज्या ठिकाणी महिलेचा मृत्यू झाला त्या ठिकाणी अभिनेत्याला उपस्थित करणं योग्य आहे का? चित्रपटगृहात कडक सुरक्षा व्यवस्था का नव्हती, असा सवाल करत भाजप नेते टी राजा यांनीही अल्लू अर्जुनच्या अटकेला चुकीचं म्हटलंय.
आज उनको अरेस्ट किया गया, पता नहीं कौन सी दुश्मनी हमारे मुख्यमंत्री जी या पुलिस के अधिकारी निकाले, समझ में नहीं आ रहा, लेकिन उनके अरेस्ट का मैं खंडन करता हूं। अगर पुलिस फोर्स व्यवस्था के लिए नहीं आती है तो किसकी गलती है? मैं आज मुख्यमंत्री रेवंत रेड्डी से पूछना चाहता हूं।
मात्र चित्रपटातील मुख्य अभिनेता अल्लू अर्जुन आणि इतर कलाकार थिएटरमध्ये येणार असल्याची माहिती थिएटर व्यवस्थापनाने पोलिसांना दिली नसल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. गर्दीला नियंत्रित करण्यासाठी थिएटर मॅनेजमेंटने सुरक्षेबाबत कोणतीही अतिरिक्त तरतूद केलेली नव्हती. थिएटर व्यवस्थापनाला कलाकारांच्या येण्याची माहिती असतानाही कलाकारांच्या टीमसाठी वेगळ्या प्रवेशाची किंवा जाण्याची व्यवस्था केली नव्हती, असं पोलिसांनी सांगितलंय. अल्लू अर्जुनच्या अटकेने चाहत्यांना मोठा धक्का बसला होता. हे प्रकरण त्याच्या कारकिर्दीवर प्रश्नचिन्ह निर्माण करतंय, पण ही कथा पडद्यावर आणि लोकांच्या कायम लक्षात राहणार हे नक्की. ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas.